नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि हे पाहू शकता माझी सोयाबीन बारा तारखेच्या म्हणजे कम्प्लीट आजच्या ना सहा दिवस सात दिवस झालेले आहेत आणि हे इंदोरची एकशे आठ जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे या त्रिशूल जातानंतर तुम्हाला हिडो दाखवणार आहे पण ती देखील उगून आली आणि एक आठ देखील उगवून आलेली आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात दे आज आहे एकोणीस जून एकोणीस जून एकोणीस वीस आज राजा सरीव सरी उसरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा पण सगळीकडे नाही तर सांगावं कसा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एकोणीस वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पडणार पा। आहे सरी येणार आहे दुपारनंतर सरी सुरू होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारा चोवीस तारखेला बंद होईन परत राज्यात पंचवीसपासून परत चांगलं वातावरण तयार पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीसपासून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे म्हणून त्याचा हिरव नंतर देणारच आहे पण राज्यात सध्या आज एकोणीस आणि वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरीवसरी येणार आहे सर्व दूर पडणार नाहीत म्हणून हे अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं मध्ये सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे आणि को पुण्याकडं मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झालं स चालूच आहे म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे पण मराठवाड्यातमध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा ब महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्या त्या पेरण्या राहिल्यात त्या शेतकऱ्यांच्या फोन येत आहेत मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणी निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत तू असली तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदो हे एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आपल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल तुरीबद्दल कापसाबद्दल तुरीबद्दल सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे म्हणून हे लक्षात येतं